मित्रांनो, आजची ही गोष्ट माझ्या कॉलेजच्या पुराण्या दिवसांची आहे. माझं नाव विजय आणि ती घटना तेव्हा घडली जेव्हा माझं वय फक्त एकवीस वर्ष होतं. आमच्या कॉलेजमध्ये बहुतेक शिक्षक होते, शिक्षिकांविषयी फार चर्चा नव्हती. म्हणून जेव्हा आमच्या मॅथ्सच्या सरांचा ट्रान्सफर झाला आणि त्यांच्या जागी एक मॅडम, दीप्ती, आमच्या कॉलेजमध्ये शिकवायला आल्या, तेव्हा सगळंच वातावरण बदलून गेलं. दीप्ती मॅडम दिसायला अगदी सुंदर, कोमल आणि सौम्य स्वभावाच्या होत्या. त्यांचं वय अंदाजे चोवीस वर्षांचं असावं असे वाटायचे. जेव्हा त्या क्लासमध्ये प्रवेश करायच्या, संपूर्ण वर्गात एक नवा उत्साह भरून जात असे. सगळेच विद्यार्थी त्यांच्या लेक्चरची आतुरतेने वाट पाहत. आधी ज्यांना मॅथ्स शिकायला फारशी इच्छा नसायची, तेही आता नियमितपणे येऊ लागले. माझ्या मनात मात्र एक वेगळंच गोडवेड बसलं होतं. मी नेहमी त्यांच्या क्लासमधील पुढच्या बेंचवर बसायचो. जेव्हा त्या ब्लॅकबोर्डवर लिहायला वळायच्या, तेव्हा मी त्यांना मागून सावकाश बघायचो. असे वाटायचं की त्यांच्याशी बोलण्याची, थोडी जवळीक मिळवण्याची संधी मिळाली तर किती छान होईल. पण मी त्या भावना आतच सांभाळून ठेवत होतो, कारण शिक्षिका विद्यार्थी हे संबंध आदराने आणि मर्यादेत ठेवणे गरजेचं असतं. एक दिवस कॉलेजमध्ये गॅदरिंगचं वातावरण अगदी रंगात आलं होतं. संपूर्ण कॉलेज उत्साहाने गजबजलेलं होतं. सगळे विद्यार्थी साजरे करत होते, कुणी सेंट लावून, कुणी नवीन कपडे घालून, तर कुणी डान्सच्या तयारीत मग्न होते. मित्रमंडळींच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आम्हीही आपापल्या मित्रांसोबत मिळून या उत्सवात सहभागी झालो. कॉलेजचा प्रत्येक कोपरा हसण्याने, गप्पांनी आणि जल्लोषाने भरून गेला होता. त्या दिवशीचं वातावरण, गँगमधल्या गप्पा टप्पा, हसणं, मजाक, फोटो सेशन आणि थोडंफार नटरंगीपण, हे सगळं मिळून एक वेगळीच, आयुष्यभर लक्षात राहणारी गोड आठवण बनून राहिली. तिथे मी पाहिलं तर माझे डोळे मोठे झाले. दीप्ती मॅम रेड साडी घालून आलेल्या होत्या. त्यांनी ही साडी इतक्या चांगल्या पद्धतीने नेसली होती की त्यांचा पदर एका बाजूने होता आणि वरची एक बाजू व बेंबी उघडी पडली होती. मी दीप्ती मॅमना संपूर्ण फेस्टिवलमध्ये पाहतच राहिलो. जेव्हा फेस्टिवल संपला, तेव्हा सगळे विद्यार्थी आनंदाने, थकलेले पण समाधानाने आपापल्या घरी जायला निघाले. मीही माझ्या बाईकवर बसून घरी जाण्यासाठी रस्ता धरला. थोडं पुढं गेलो तर अचानक माझं लक्ष रस्त्याच्या कडेला गेलं. तिथे दीप्ती मॅम त्यांच्या स्कूटीवर बसलेल्या होत्या. त्या थोड्या चिंतेत दिसत होत्या आणि त्यांची गाडी बंद पडलेली होती. मी लगेच बाईक थांबवली आणि जवळ गेलो. काय झालं मॅम, तुम्ही इथे एकट्या काय करताय? मी काळजीपूर्वक विचारलं. त्या थोडं हसल्या आणि म्हणाल्या, अरे, माझी स्कूटी अचानक बंद पडली आहे.
कितीही प्रयत्न केला तरी स्टार्टच होत नाहीये. मी स्कूटीकडे पाहिलं, थोडं तपासलं आणि म्हणालो, मॅम, बहुतेक स्पार्क प्लगमध्ये थोडा कचरा शिरला आहे. आता ही स्कूटी इथेच सुरू होणार नाही बहुतेक. ती गॅरेजमध्ये द्यावी लागेल. त्या थोड्या गोंधळल्या आणि म्हणाल्या, अरे पण मी तर कोणत्याही गॅरेजवाल्याला इथे ओळखत नाही. मी लगेच म्हणालो, काळजी करू नका मॅम, मी आहे ना. मी एका मेकॅनिकला फोन करून बोलावलं आणि काही वेळातच तो तिथे आला. त्याच्याकडे स्कूटी दिली आणि त्याला सांगितलं, भाई, ही गाडी नीट बघून घे. सगळं व्यवस्थित करून झाल्यावर मी मॅमकडे वळलो, मॅम, आता उशीर होतोय. मी तुम्हाला घरी सोडतो. त्या थोडा विचार करून हलक्या आवाजात म्हणाल्या, ठीक आहे, धन्यवाद. रस्त्यात थोडं बोलणं झालं, फेस्टिवल, विद्यार्थी आणि थोड्या मजेशीर गप्पा. वातावरण हलकं फुलकं पण मनाला स्पर्शून जाणारं होतं. त्यांच्या घराजवळ पोहोचलो तेव्हा त्यांनी हसत म्हटलं, आज खूप मदत केलीस अर्जुन, खरंच thank you. मी हलकं स्मित करून म्हणालो, त्यात काय मॅम, आपण सगळे एक कुटुंबच आहोत ना कॉलेजचं. आणि मग मी माझ्या बाईकने शांतपणे परत घरी निघालो, पण त्या दिवसाची आठवण मात्र मनात घर करून राहिली. मी त्यांना घरात सोडून जायला निघालो तेव्हा मॅमने मला घरात आत बोलावलं. मी गेलो. मी पाहिलं की मॅमच्या घरी कोणीच राहत नव्हतं. मी त्यांना विचारलं, तुमच्या घरी कोणीच नाही का? त्यांनी मला सांगितलं की त्या इथे एकट्याच राहतात. त्यांचे घरचे गावात राहतात आणि त्या इथे भाड्याने घर घेऊन राहतात. मॅमने मला बसायला सांगितलं आणि कॉफी बनवायला गेल्या. मी मॅमची मटकणारी चाल पाहत होतो. त्या आताही साडीमध्येच होत्या आणि त्यांना या प्रकारे एकटं पाहून माझ्या मनात लाडू फुटत होते. लवकरच मॅम चहा बनवून घेऊन आल्या आणि आम्ही दोघे गप्पा मारायला लागलो. मी लुकलुकून पाहत होतो. त्यांनी हे पाहिलं आणि स्माईल करायला लागल्या. मी हसलो. मला वाटलं की काही वेळ थांबून समजून घ्यावं की गोष्ट कुठपर्यंत जाऊ शकते, कुठेतरी असं नको व्हायला की चपलांचा प्रसाद पडेल. काही वेळ मी असाच मॅमच्या सौंदर्याचा कॉफीसोबत आस्वाद घेत राहिलो आणि त्यांच्या गोड गप्पा ऐकत राहिलो. नंतर त्या मला त्यांच्या बेडरूम दाखवायला घेऊन गेल्या. त्यांनी सांगितलं, या रूममध्ये मी अभ्यास करत असते. मी फक्त हसून त्यांच्या अभ्यास करण्याच्या सवयीचं कौतुक केलं. यानंतर मॅम माझ्याबद्दल विचारायला लागल्या, तुझी कुठली गर्लफ्रेंड आहे की? मी म्हणालो, नाही. त्यांनी विचारलं, मग मॅथ्समध्ये तुझे नंबर कमी का येतात? मी म्हणालो, मॅम, माझं मन भटकत राहतं. त्यांनी विचारलं की तुझं मन कुठे भटकत असतं? मी म्हणालो, फोनमध्ये. त्यांनी विचारलं, तू फोनमध्ये काय पाहत असतोस? मी म्हणालो, मॅम, तुम्हाला माहीतच आहे की आजकाल सगळं काही फोनमध्येच उपलब्ध आहे, त्यामुळे माझं लक्ष गमावतो.
तेव्हा मॅमने माझ्याकडून माझा मोबाईल मागितला आणि मी त्यांना माझा मोबाईल दिला. माझ्या मोबाईलमध्ये त्या काही पाहत होत्या. मी लक्ष दिलं की त्या माझे फोटो पाहत आहेत. अचानक मॅम माझ्या ब्राउझरच्या हिस्ट्रीमध्ये गेल्या. त्या हिस्ट्री चेक करत होत्या. मी शेवटच्या वेळची हिस्ट्री डिलीट केली नव्हती, त्यामुळे माझं गुपित उघडलं. त्यात मी खूप साऱ्या तसल्या फिल्म सर्च केल्या होत्या, काही डाउनलोड पण केल्या होत्या. मॅमने काहीच वेळात सगळं पाहिलं. मी माझं डोकं खाली करत त्यांच्याकडून कुठल्याही क्षणी येणाऱ्या ओरड्यासाठी तयार बसलो होतो. काही क्षणांच्या शांततेनंतर मी डोकं उचललं तेव्हा मॅम मला वेगळ्या नजरेने पाहत होत्या. मी म्हणालो, मॅम, ते चुकून उघडलं होतं. यानंतर मॅम उठल्या आणि खोलीच्या बाहेर गेल्या. मी घाबरलो की आता काय होणार? मॅम माझ्याबद्दल नक्की काय विचार करत असतील? एक क्षणानंतर मी रूमच्या बाहेर निघालो. मी पाहिलं की मॅम बाहेर उभ्या होत्या. त्यांनी मला विचारलं, तू हे सगळं पाहतोस? मी म्हणालो, नाही मॅम, ते चुकून उघडलं होतं. मॅम हसून म्हणाल्या, हे सगळं सोडून दे, यामुळे तुझं काही भलं होणार नाही. त्यांची ही गोष्ट ऐकून आणि त्यांची हसलेली नजर पाहून मला थोडा जोश आला. मी मॅमला पुढे जाऊन मिठी मारली आणि पापी करू लागलो. मॅम माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होत्या, पण मी त्यांना उचलून बेडरूममध्ये घेऊन गेलो. मी त्यांना वेगळा पापी करायला लागलो. हे पाहून मॅम मला ढकलायला लागल्या आणि म्हणाल्या, हे सगळं मला नकोय. मी तुझी मॅम आहे, तू माझ्याबरोबर असं करू शकत नाही. मी त्यांना म्हणालो, मॅम, ही तर मोठ्या मजेची गोष्ट आहे. यात तुम्हाला मजाच येईल. मॅम माझ्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करत होत्या. त्या यशस्वी झाल्या आणि रूमच्या बाहेर गेल्या. त्यांनी रूमच्या बाहेर जाताच बाहेरून कुलूप लावले. मॅमने मला जबरदस्तीने रूममध्ये बंद केले होते. मी विचार करू लागलो की आता काय होणार? तेव्हा मला आठवण झाली की या प्रकारे मॅम मला फसू शकत नाहीत. त्यांना जर त्यांच्या इज्जतीची भीती वाटली तर त्या काही वेळातच मला बाहेर सोडतील. जास्तीत जास्त माझ्यावर ओरडतील. मी माझ्या घरी निघून जाईन. पण तेव्हा एक चमत्कार घडला. मॅम पुन्हा रूममध्ये आल्या. मी पाहिले की मॅमने त्यांची साडी बदलली होती आणि एक स्लीव्हलेस मॅक्सी घातली होती. मी विचार करत होतो आणि पलंगावर बसलेलो होतो. मॅमने माझ्याकडे पाहिलं आणि पलटून दरवाजा बंद केला. हे पाहून मी उठलो आणि त्यांच्याजवळ जाऊन उभा राहिलो. मॅमने मला विचारले, आता असा का उभा आहेस? हे ऐकून मी त्यांना मिठी मारली आणि पापी करू लागलो. मला मस्ती येऊ लागली. थोड्या वेळाने मॅम हळूहळू तालात येऊ लागल्या आणि माझा साथ देऊ लागल्या. मला खूप पापी करू लागल्या होत्या. तेव्हा त्यांनी विचारलं, फक्त धरून राहणार का की काही करणार पण?
ते एकदम सॉफ्ट होते, जणू काही कापूसच. मी काही पंधरा मिनिटे मनुके खाल्ले. मग हळूहळू उपवास सोडवायला सुरू केला. खरेच काय मस्त मजा होती. मला असं वाटत होतं की मी स्वर्गातच आहे. ज्या मॅमचा मी नेहमी विचार करायचो, आज त्या माझ्यासोबत उपवास सोडत होत्या. मी एकदा मॅमच्या डोळ्यात पाहिलं, तर मला एक अशी मॅम दिसली जी मला शिकवण्यासाठी बेचैन आहे. अशाच प्रकारे तीस मिनिटांनी उपवास सोडला आणि मग जेव्हा कधी मॅडमला उपवास सोडायचा असायचा, तेव्हा मॅम मला बोलवायच्या आणि आम्ही दोघे मिळून उपवास सोडायचो. अशाच नवनवीन मराठी कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अजून खूप साऱ्या अशाच मराठी गोष्टी तुम्हाला ऐकायला मिळतील, फक्त तुमची साथ हवी. धन्यवाद.